नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 8 सर्वात मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या कारभारात जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शकता व गतिमानता आणण्यासाठी ई कॅबिनेटचा निर्णय घेतला आहे. NICने विकसित केलेल्या ई कॅबिनेट या प्रणालीचे सादरीकरण मुख्य सचिव यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केलेले आहे. याचा फायदा जास्तीत जास्त राज्यातील नागरिकांना होणार असल्याचं बोललं जात आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नंदुरबार शेतकरी बांधवांसाठी खुशखबर, आधारभूत दरात खरेदीसाठी मुदतवाढ 31 जानेवारी 2025 पर्यंत. माल नोंदवा आणि हमीभाव मिळवा. तात्काळ खरेदी केंद्रावर संपर्क साधा, नोंदणी करा आणि योजनेचा लाभ घ्या, असे आवाहन जिल्हाधिकारी ऑफिसकडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. इथेनॉल निर्मिती शेतकरी बनणार किंग, मेकचं उत्पादन वाढवण्यावर भर, सरकारनं सुरू केला आहे नवा प्रकल्प. सरकार इथेनॉल मिश्रित पेट्रोल उत्पादनात देशात अधिक वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. पेट्रोलियमची आयात कमी करून ते पैसे शेतकऱ्यांना देण्याची मोहीम सरकारने सुरू केली असल्याचं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी फायदासुद्धा होणार असल्याचं बोललं जात आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बुलढाणा शेतकरी बंधूंनो, जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जिल्ह्यात ई महसूल प्रणाली अंतर्गत विविध प्रणालीचे एकत्रित QR code उपलब्ध केले आहेत. QR code हा आपल्या मोबाईल फोनद्वारे स्कॅन करून लिंकवर क्लिक करा, ई महसूल प्रणालीचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी केलेले आहे. म्हणजे QR code करून तात्काळ तुम्हाला या ठिकाणी सेवा उपलब्ध होणार आहे. आता पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 तालुका निहाय निवडलेली गावे जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, भूम, परांडा, वाशी व कळंब या तालुक्यातील 138 गावे या योजनेत समाविष्ट आहेत. प्रकल्पामुळे सिंचनाच्या सुविधा मजबूत होईल आणि शेतकऱ्यांचा फायदासुद्धा होईल असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता पुढची अपडेट पाहूया.
तर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पणन विभागाकडून 100 दिवसात करण्यात येणाऱ्या कामाचा आढावा घेतला. पणन विभागामार्फत दरवर्षी सोयाबीनची खरेदी केली जाते. ही खरेदी कोणत्याही अडथळ्याशिवाय होण्यासाठी विभागाने कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याचे निर्देश यावेळी त्यांनी दिलेले आहेत. आता पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता मेरा रेशन 2.0 ॲप देणार रेशनधारकांना दिलासा. याच्यामध्ये रेशनची उपलब्धता, पैसे काढण्याच्या नोंदी, जवळचे दुकान आणि व्यवहाराचा संपूर्ण तपशील घरी बसून जाणून घेऊ शकता. होय, याच्यामध्ये आपल्या रेशन कार्डवरती किती नावं आहेत हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जाणून घेता येतं. त्याच्यानंतर नवीन नाव ॲड करायचं असलं तर या मेरा रेशन 2.0 ॲपमधून करू शकता. याच्यामुळे रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून शेतकरी स्वावलंबी होत आहेत. आतापर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. 3.46 लाख कोटी रुपयाची रक्कम 18 हप्त्यामध्ये वितरित करण्यात आली. या ठिकाणी भाजप सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात 25 लाखाहून अधिक शेतकरी जोडले गेले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारे महत्त्वपूर्ण 8 मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.